नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Gayatri आपल्या सर्वांचे स्वागत करते Bhakti & Bhojan या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. आजचा आपला प्रवास आहे मनाला स्पर्श करणारा, हृदयाला शांत करणारा आणि आयुष्याच्या मुळाशी जाऊन थांबणारा. आज आपण बोलणार आहोत पुत्रदा स्मार्त एकादशीविषयी. ही ekadashi केवळ एक तिथी नाही, तर ती आहे पालकत्वाची भावना, वंशपरंपरेचा अर्थ आणि जबाबदारीने घडणाऱ्या जीवनाचा आध्यात्मिक विचार. आज आपण घाई करणार नाही, फक्त शांतपणे ऐकूया, मन मोकळं ठेवूया आणि देवाच्या नावात विसावूया. चला तर सुरुवात करूया एका सौम्य नामस्मरणाने. ओम नमो भगवते वासुदेवाय. पौष महिन्यात येणारी ही ekadashi भारतीय संस्कृतीत विशेष महत्त्वाची मानली जाते. पुत्रदा म्हणजे फक्त पुत्र मिळणं नव्हे, पुत्र म्हणजे संस्कार पुढे नेणारी शक्ती, कुटुंबाची जबाबदारी उचलणारा आधार, समाजासाठी धडधडणारा सजग नागरिक. आणि म्हणूनच स्मार्त परंपरेत ही ekadashi कर्तव्य, संस्कार आणि पिढीच्या सातत्याचं प्रतीक मानले जाते. या एकादशीचा विचार करताना मन नकळत विष्णूकडे झुकतं, कारण विष्णू म्हणजे पालनकर्ता. या भावनेतून मनात सहज उमटतो एक श्लोक, पालनाय च सृष्टीनाः धर्मसंस्थापनाय च संभवामि युगे युगे वासुदेवस्मी नित्यशः. हा श्लोक आपल्याला आठवण करून देतो, पालन, संरक्षण आणि जबाबदारी हेच विष्णू तत्व आहे. स्मार्त परंपरा फक्त कर्मकांडावर नाही, तर विवेक, विचार आणि संतुलनावर आधारलेली आहे. पुत्रदा स्मार्त एकादशी आपल्याला विचारायला लावते, आपल्या आपल्या पुढच्या पिढीला काय देतोय? फक्त जन्म की संस्कार? ही ekadashi पालकांना एक आत्मपरीक्षणाची संधी देते. याच विचारात संतांचा एक भावपूर्ण अभंग आठवतो. देह देणं सोपं असतं, संस्कार देणं कठीण. नामाची ओळख दिली तर होईल जीवन गोड. पुत्र हा देहाचा नाही, विचारांचा वारसा. नारायणाचं नाव दिलं तरच होईल भवपारस. हा अभंग आपल्याला आतून झोलवतो आणि शांतपणे समजवतो, खरी पुत्रप्राप्ती म्हणजे योग्य दिशा देणं.
आता या एकादशीच्या भावनेला कवितेच्या रूपात अनुभवूया. पुत्र म्हणजे फक्त नाव पुढं नेणं नाही, तर मूल्य पुढं नेणं आहे. हात धरून चालणं नाही, तर वाट दाखवणं आहे. पुत्र म्हणजे आईच्या कुशीत वाढलेला देह नाही, तर समाजात उभा राहणारा विचार आहे. जेथं नारायणाचं नाव कानावर पडतं, तिथेच खऱ्या अर्थाने पुत्रत्व जन्म घेतं. आता आपण प्रवेश करतो पुत्रदा स्मार्त एकादशीच्या सर्वात गहन आणि हृदयस्पर्शी भागात, पुराण कथेत. ही कथा केवळ पुत्रप्राप्तीची नाही, तर अंतर्मन बदलल्यावर जीवन कसं बदलतं याची साक्ष देणारी आहे. खूप वर्षापूर्वी एक समृद्ध सुंदर राज्यात राजा सुकृत राज्य करीत होता. राज्य समृद्ध होतं, प्रजा सुखी होती, राजाला सन्मान होता. पण तरीही राजाच्या अंतःकरणात एक रिकामी जागा होती. राजा सुकृताला संतती नव्हती. राजवाड्यात सोनं चांदी होती, पण हास्य नव्हतं. सत्ता होती, पण समाधान नव्हतं. संध्याकाळी राजा एकटाच राजप्रासादाच्या गच्चीत उभा राहायचा आणि आकाशाकडे पाहत म्हणायचा, देवा, माझ्या आयुष्यात काहीतरी अपूर्ण आहे. त्याच्या मनात एकच प्रश्न घोळत असे, माझ्यानंतर हे राज्य कोण सांभाळणार? माझ्या विचारांना पुढे नेणारा कोण असेल? ही केवळ पुत्राची इच्छा नव्हती, ही होती जबाबदारीची हाक. याच वेळी राजाच्या मनात एक श्लोक नकळत उमटायचा. न जायते म्रियते वा कदाचित, नायं भूत्वा भविता वा न भूयः. राजाला जाणवत होतं, देह नश्वर आहे, पण कर्म आणि संस्कार पुढे जाण्यासाठी कोणीतरी हवाच. एके दिवशी राजा सुकृत वनभ्रमणासाठी गेला. त्या शांत जंगलात त्याला एक तेजस्वी साधू भेटले. राजा त्यांच्या चरणी नतमस्तक झाला आणि आपली वेदना मोकळी केली. साधूंनी शांतपणे ऐकलं आणि मग म्हणाले, राजा, पुत्रप्राप्तीची ही देहाची गोष्ट नाही, ती मनाची पात्रता आहे. जेथे अहंकार वितळतो, जेथे कर्तव्य जागं होतं, तेथेच नारायणाची कृपा करतो. साधूंनी राजाला पुत्रदा स्मार्त एकादशीची माहिती सांगितलं. ते म्हणाले, या दिवशी केवळ इच्छा नको, तर संकल्प हवा. पुत्र हवा म्हणून नव्हे, तर संस्कार देण्यासाठी तुझं हृदय तयार कर. हे ऐकताना राजाच्या डोळ्यात अश्रू आले. त्या क्षणी त्याच्या ओठावर हळू मंत्र आला, ओम नमो भगवते वासुदेवाय.
राजा सुकृताचं मन हळूहळू बदलू लागलं. त्याच्या मनस्थितीला हा अभंग अगदी साजेसा वाटतो. देवा, तुझ्या कृपेविण काहीच नाही माझं, अहंकार गळू दे, नामात रंगू दे जीवन साजं. पुत्र नको देहासाठी, बुद्धी दे विचारासाठी, तुझ्या नावात वाढेल माझ्या पिढ्यांचा प्रकाशासाठी. हा अभंग राजाच्या मनाला स्थिर करतो. पुत्रदा स्मार्त एकादशी या कथेतून आपल्याला एक गहन संदेश मिळतो. पुत्र म्हणजे केवळ जन्म नाही, पुत्र म्हणजे जबाबदारी, संस्कार आणि दिशा. राजा सुकृताने आपल्या मनात हा अर्थ स्वीकारला आणि जेव्हा इच्छा शुद्ध झाली तेव्हा कृपाही उतरली. राजा सुकृताचं मन बदललं होतं. इच्छा अजूनही होती, पण ती आता हट्ट नव्हती, ती झाली होती प्रार्थना. राजा आता दररोज स्वतःशी संवाद साधू लागला. तो मनात म्हणायचा, जर मला पुत्र लाभला तर मी त्याला केवळ वारस देणार नाही, तर मूल्य देईन. अहंकार नव्हे, सेवा शिकवीन. हीच होती पुत्रदा स्मार्त एकादशीची खरी तयारी. त्या शांत क्षणी राजाच्या ओठावर नकळत शब्द उमटले. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा मंत्र राजाच्या मनात स्थैर्य आणत होता. एकादशीच्या आदल्या रात्री राजाला झोप येईना. राजवाडा शांत होता. दिवे मंद प्रकाश देत होते आणि मन मात्र जागं होतं. त्याला जाणवलं, आपण आयुष्यभर बाहेर शोधत होतो, पण उत्तर आतच होतं. त्या क्षणी त्याच्या मनात हा श्लोक उमटला. शुद्धोहम बुद्धोहम निर्विकल्पोहम निराकारोहम. राजा विचारतो, मी खरंच तयार आहे का कोणाचं भविष्य घडवायला? इथे थोडं थांबूया. पुत्रदा स्मार्त एकादशी म्हणजे फक्त पुत्रप्राप्तीचा दिवस नाही. हा दिवस सांगतो, ज्याचं मन शुद्ध आहे, ज्याचं कर्म सरळ आहे, ज्याचं ध्येय केवळ स्वतःपुरतं नाही, त्याच्याकडेच ईश्वर जबाबदारी सोपवतो. पुत्र म्हणजे ईश्वराची ठेव आणि ठेव फक्त विश्वासू हातातच दिली जाते. या भावनेला एक अभंग अलगद स्पर्श करतो. माझे मन तुझ्या चरणी ठेवलं रे नारायणा, इच्छा नाही उरली आता, फक्त तूच पुरे प्राणा. पुत्र दे रे नुसता नव्हे, संस्कार दे बुद्धीला, माझ्या पिढीत उजळू दे नामाचा दिवा घराला. हा अभंग राजाच्या मनात आशेचा दीप लावतो.
एकादशीचा दिवस उजळतो. सूर्यकिरण राजवाड्यात शिरतात आणि राजा सुकृताच्या मनात एक विलक्षण शांती उतरते. त्याला वाटतं, आज काही बदलणार आहे. जसं पावसाआधी मातीला सुगंध येतो, तसं कृपेआधी मनाला शांती मिळते. आज मागणं कमी झालं आणि समज वाढली. देवा, तुझ्या उत्तराची वेळ आता माझ्या तयारीवर अवलंबली. जर पुत्र आला तर मी पिता होईन, नुसता नावाचा नव्हे, तर छायेसारखा त्याच्या पाठीशी उभा राहीन. एकादशीचा दिवस सरत चालला होता. संध्याकाळची आरती झाली, राजवाड्यात दिवे लागले आणि राजा सुकृत आपल्या कक्षात विसावला. त्या रात्री राजाच्या मनात कोणतीही चिंता नव्हती. मन शांत होतं, जणू कुठलाही प्रश्न उरलेला नव्हता. अशाच अवस्थेत राजा निद्रेत गेला. राजाला स्वप्न पडलं. तो एका विशाल कमळावर उभा आहे. आसपास निळसर प्रकाश पसरलेला आहे. समोर चार भुजाधारी पीतांबरधारी भगवान श्रीविष्णू प्रकट होतात. हातात शंख, चक्र, गदा, पद्म आणि मुखावर अपरंपार करुणा. राजा थरथरत चरणी नतमस्तक होतो. त्या क्षणी स्वतःच्या ओठावर हा मंत्र येतो, ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवान विष्णू कोमल पण गंभीर स्वरात म्हणतात, राजा सुकृत, तुझी इच्छा मी ऐकली आहे, पण त्याहूनही अधिक तुझा संकल्प मी पाहिला आहे. पुत्र हा केवळ देहाचा भाग नाही, तो तुझ्या संस्काराचा विस्तार असेल. आणि मग भगवान म्हणतात, जसा तू स्वतःला शुद्ध केलंस तसाच तुझा पुत्र तुला लाभेल. त्या क्षणी स्वप्नातच हा श्लोक गुंजतो, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः. राजाला जाणवतं, ही केवळ भविष्यवाणी नाही, ही आहे जबाबदारीची जाणीव. भगवान पुत्र देत नाहीत फक्त आनंदासाठी नाही, ते देतात धर्म टिकवण्यासाठी. राजाच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. तो म्हणतो, देवा, मी तयार आहे. स्वप्नातच एक मधुर स्वर ऐकू येतो, नारायणा नारायणा नाम तुझं जीवन माझं, पुत्र देई तू कृपेने, संस्काराने भरशील माझं. मी पिता होऊन तुझ्या कृपेने, तूच गुरु तूच देव, माझ्या घरात उजळू दे धर्माचा नित्य दिवा नवे. हा अभंग राजाच्या हृदयात कोरला जातो.
राजा अचानक जागा होतो. पहाटेचा वेळ असतो. आकाशात तांबूस प्रकाश, पक्ष्यांचा किलबिलाट. पण राजाचं मन आधीपेक्षा अधिक शांत. त्याला कळतं, स्वप्न संपलं आहे, पण कृपा सुरू झाली आहे. तो हात जोडून म्हणतो, श्रीमन नारायण नारायण हरी हरी. स्वप्न नव्हतं ते, विश्वासाचं दर्शन होतं. पुत्र नव्हे देहाचा, तो धर्माचं वहन होतं. देवा, मी पित्याच्या भूमिकेत आता स्वतःला विसरतो. माझ्या घरात तुझं नाव वाढवतो. ईश्वराने संकेत दिला होता. आता तो संकेत साकार होण्याची वेळ आली होती. काही महिन्यानंतर राजवाड्यात एक आनंदाची बातमी पसरली. राणी गर्भवती होती. हा आनंद गोंगाट करणारा नव्हता, तो होता शांत, स्थिर आणि कृतज्ञतेने भरलेला. राजा सुकृत क्षणभर डोळे मिटतो आणि मनात म्हणतो, हे देवा, माझ्यावर विश्वास ठेवलास. त्याच्या ओठावर हळूच मंत्र येतो, ओम श्री ह्रीं क्लीं नारायण नमः. राजा आनंदी होता, पण उतावीळ नव्हता. तो जाणत होता, पुत्र मिळणं हे यश नव्हे, पण जबाबदारीची सुरुवात आहे. तो स्वतःशीच म्हणायचा, मी राजा आहे, पण आधी पिता होणार. राजवाड्यात साजरेपण होतं, पण गर्व नव्हता. राणी शांत होती, धीर गंभीर होती. राजा तिला म्हणायचा, आपल्या विचारात शांती ठेवूया, कारण हे मनच पुढच्या पिढीचं पहिलं घर आहे. याच भावनेला हा श्लोक स्पर्श करतो. यथा माता तथा पुत्रः, यथा बीजम तथा फलम. जसं बीज तसं फळ. या आनंदात हा अभंग अलगद मिसळतो. आला रे आला हरीचा प्रसाद आला, नुसता पुत्र नाही, देवाने विश्वास दिला. देहात वाढतो जीव, मनात वाढतो धर्म, पित्याच्या हातात आता भवितव्याचं कर्म. तो दिवस उजाडतो. राजवाड्यात एक गोड रडणं घुमतं. पुत्राचा जन्म झाला होता. राजा सुकृत डोळ्यात पाणी घेऊन त्या बाळाकडे पाहतो. तो काहीच बोलत नाही, फक्त हात जोडतो. राजा आता बदलला होता. सिंहासनावर बसणारा राजा आता पाळण्यात डोकावणारा पिता झाला होता. तो जाणतो, हा पुत्र माझा नाही, हा ईश्वराचा आहे. हीच पुत्रदा स्मार्त एकादशी खरी शिकवण आहे. पुत्र आला घरात, पण गर्व नाही आला. देवाने विश्वास दिला, हेच मोठं भांडवल ठरलं. मी पिता झालो हे कमी महत्त्वाचं, मी जबाबदार झालो हे खरं सौभाग्य.
राजा सुकृताचा पुत्र जन्मला, परंतु आता प्रश्न होता, नाव काय ठेवायचं? राजा राणी शांतपणे बसले. मनात एक विचार होता, हे नाव फक्त ओळख देणारं नाही, तर संस्कार, धर्म आणि मूल्य देईल. त्यावेळी त्याला आठवला हा श्लोक, नाम एवं साधकम न हि कर्म, म्हणजेच नाम हेच साधक आहे, कर्म नाही. राजा मनात म्हणाला, नाव म्हणजे केवळ चिन्ह नाही, हे बाळाच्या जीवनातील दीप असेल. राजा आता फक्त पिता नव्हता, तो पालक, मार्गदर्शक आणि संरक्षक बनला होता. तो मनात विचार करतो, मी त्याला शिक्षण देईन, संस्कार देईन आणि देवाच्या नावानं भरलेलं जीवन घडवेन. याच भावनेत हा अभंग स्वतःहून उमटतो. नामाचा दीप प्रज्वलित कर, हातात धरू दे पिढीचं भार. पुत्र नाही फक्त देहाचा, धर्माचा वाहक तो संसार. हा अभंग राजाच्या मनाला गहन स्थिरता देतो. पुत्रदा स्मार्त एकादशी केवळ पुत्रप्राप्तीचा दिवस नाही. हा दिवस सांगतो, जीवनात कर्तव्य महत्त्वाचे आहे, पिढी पुढे नेणारे संस्कार महत्त्वाचे आहे, ईश्वराच्या कृपेचे सत्य फळ मिळते. राजा सुकृताला हे समजते, सफलता केवळ जन्माने नाही, तर मन, कर्म आणि भक्तीने मिळते. राजा सकाळी उठतो, मन शांत, हृदय कृतज्ञ. त्याच्या ओठावर आलेला मंत्र, ओम करुणाकर माधवाय नमः, ही उच्चारलेली ओवीसारखी मंत्रसुद्धा राजाच्या मनात संपूर्ण स्थिरता आणते. याचवेळी मनात गुंजतो हा श्लोक, धर्म एव हि परम साधनम नमो विष्णवे सदा हि. पुत्र आला, परंतु हळूहळू त्याच्या हृदयात मी संस्कार वाढवीन. देवाचे नाव, धर्माचे दीप आता त्याच्या हातात देईन. संपूर्ण जीवनाचा अर्थ फक्त जन्मात नाही, तर हृदयात, मनात आणि कर्मात आहे. पुत्रदाने शिकवलं, विश्वास, संयम आणि भक्ती हाच खरा वारसा आहे. आज आपण या भावनिक भक्तिमय प्रवासात पुत्रदा स्मार्त एकादशीचा अर्थ, कथा, मंत्र, श्लोक, अभंग आणि कविता अनुभवली. ही ekadashi फक्त पुत्रप्राप्तीची नाही, तर ती शिकवते मन शुद्ध ठेवणे, कर्तव्य जाणणे, संस्कार देणे आणि ईश्वराच्या कृपेवर विश्वास ठेवणे. राजा सुकृताची कथा आपल्याला सांगते, सत्य हळूहळू येते आणि कृपा भक्तीने जीवन उजळते. तुम्ही या प्रवासातून काय शिकलात, कृपया कमेंटमध्ये जरूर शेअर करा आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येकाला या आध्यात्मिक संदेशाची अनुभूती द्या.
ओम नमो भगवते वासुदेवाय हे उच्चारत राहा. मन शांत ठेवा, भक्ती कायम ठेवा आणि जीवनाला ईश्वराच्या कृपेने उजळ मिळो.